श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला रामनवमी साजरी केली जाते. चैत्र शुक्ल नवमीच्या दिवशी अयोध्येमध्ये राजा दशरथाच्या घरी माता कौशल्याच्या पोटी विष्णू अवतार श्रीरामांचा जन्म झाला. तेव्हापासून हा दिवस रामनवमीच्या रूपामध्ये भगवान श्रीरामांचा जन्मोत्सव म्हणून आपण साजरा करत असतो. संपूर्ण भारत देशामध्ये श्रीरामांचा जन्मोत्सवाचा हा रामनवमीचा दिवस अत्यंत आनंदानं उत्साहानं साजरा केला जातो. रामनवमी हा सण सनातन धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे आणि भगवान रामाचे भक्त वर्षभर या दिवसाची वाट पाहत असतात. रामनवमीचा दिवस हा मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांचा वाढदिवस म्हणून साजरा केला जातो, जे जगाचे तारणहार भगवान विष्णू यांचे सातवे अवतार होते, ज्यांचा जन्म अयोध्या शहरामध्ये झाला होता. हा सण श्रीरामभक्त अगदी मोठ्या उत्साहाने साजरा करतात. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी चैत्र महिन्याच्या नवव्या दिवशी श्रीरामनवमी साजरी केली जाते. चैत्र महिन्यातील प्रतिपदेपासून नवमी तिथीपर्यंत नवरात्रोत्सव हे साजरे केले जाते आणि या दिवसात भाविक उपवास देखील करतात. त्रेतायुगात भगवान राम अयोध्येचा राजा दशरथ आणि राणी कौशल्या यांच्या पुत्राच्या रूपामध्ये पृथ्वीवर जन्माला आले. यंदा 2025 या वर्षी चैत्र शुक्ल नवमीची तिथी ही 5 एप्रिल 2025 रोजी शनिवारी संध्याकाळी 7:26 सुरू होणार आहे. तर चैत्र शुक्ल नवमीची ही तिथी 6 एप्रिलला रविवारी संध्याकाळी 7:22 संपणार आहे. आणि म्हणूनच उगवत्या सूर्याने बघितलेल्या तिथीनुसार रामनवमी ही रविवारी 6 एप्रिल रोजी साजरी केली जाईल. आपल्या हिंदू धर्मग्रंथानुसार रामनवमीचा सण भगवान रामाचा जन्मदिवस म्हणून वर्णन केला जातो. धर्मग्रंथांमध्ये असं म्हटलं आहे की दुष्ट रावणाच्या अत्याचाराचा अंत करण्यासाठी आणि धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी भगवान विष्णूने चैत्र शुक्ल नवमीच्या तिथीला पुनर्वसू नक्षत्र आणि कर्क लग्नामध्ये आई कौशल्याच्या पोटी राजा दशरथ यांच्या घरी अवतार घेतला. रामनवमीचे स्वतःचे विशेष धार्मिक आणि पारंपरिक महत्त्व आहे, जे हिंदू धर्माचे लोक पूर्ण भक्तीने, श्रद्धेने आणि उत्साहाने साजरे करतात. चैत्र नवरात्राची सांगता चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला म्हणजेच रामनवमीला होत असते. भगवान विष्णूंच्या पृथ्वीवरील श्रीराम अवताराचा एकमेव उद्देश म्हणजे अधर्माचा नाश करणे आणि धार्मिकतेची पुनर्स्थापना करणे हा होता, जेणेकरून सामान्य माणूस शांतीने आपले जीवन जगू शकेल आणि देवाची उपासना करू शकेल. त्यांना कोणत्याही प्रकारचे दुःख किंवा त्रास सहन करावा लागू नये. हाच मुख्य उद्देश प्रभू श्रीरामांच्या जन्माचा होता.
प्रभू श्रीराम यांनी जीवनभर कोणतीही तडजोड न करता आपले तत्त्व पाळले. त्यांनी नेहमीच सत्याचा मार्ग निवडला. एक पत्नी, एक बाणी आणि एक वचनी हे तीन महत्त्वाचे गुण असलेले श्रीराम म्हणजे प्रत्येक मनुष्यासाठी आदर्शच आहे. या दिवशी भाविक उपवास करतात. ठिकठिकाणी या दिवशी रामायणाचे पठण केले जाते. गीत रामायणाचे कार्यक्रम केले जातात. भजन कीर्तन करून भगवान श्रीरामांची उपासना केली जाते. राम मंदिरांमध्ये श्रीरामांचा जन्मोत्सव हा साजरा केला जातो. रामनवमीच्या दिवशी रामाचा जन्मोत्सव हा रामाच्या मंदिरांसोबतच इतरही अनेक मंदिरांमध्ये आणि तसंच घराघरांमध्ये देखील साजरा केला जातो. या दिवशी दुपारी 12:39 प्रभू श्रीरामांचा जन्म हा झाला असल्याने दुपारी 12:39ला प्रभू श्रीरामांना पाळण्यामध्ये घातले जाते, त्यांना झुलवले जाते आणि पाळणासुद्धा म्हटला जातो. तर रामनवमीच्या दिवशी आपण प्रभू श्रीरामांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद हा आपल्यावर कायम राहावा यासाठी आपण आपल्या घरी रामनवमी ही कशी साजरी करायची आहे, या दिवशी आपण प्रभू श्रीरामांची कोणती प्रभावी सेवा करायची आहे, या दिवशी आपण प्रभू श्रीरामांची कोणती सेवा करावी आणि प्रभू श्रीरामांना कोणता नैवेद्य हा अर्पण करावा याबद्दलच संपूर्ण माहिती आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. रामनवमीच्या दिवशी जर तुम्ही याप्रमाणे प्रभू श्रीरामांची सेवा केली तर तुमच्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, बाधा, त्रास, अडचणी दूर होतील. तर आपल्याला रामनवमी ही कशी साजरी करायची आहे, तर या दिवशी आपल्याला प्रभू श्रीरामांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आणि जर समजा तुमच्याकडे प्रभू श्रीरामांची मूर्ती नसेल तर आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ही तर असतेच, तर त्या बाळकृष्णांच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. किंवा मग तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती तुमच्याकडे असेल तर त्या मूर्तीवरही अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. रामनवमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपण सर्वात आधी आपलं स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या घराची सुद्धा आपल्याला स्वच्छता करायची आहे आणि मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरची जागासुद्धा स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि उंबरठ्याला सुद्धा हळदीचं लेपन हे आपल्याला जरूर करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. मग तुम्ही सकाळीच बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक केला तरीसुद्धा चालेल किंवा अगदी 11 वाजता जरी तुम्ही बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करताना बाळकृष्णांची मूर्ती ही सर्वात प्रथम आपल्याला तांबणामध्ये ठेवायची आहे आणि त्यानंतर त्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आणि हा अभिषेक करत असताना 16 वेळा आपल्याला पुरुषसूक्त पठण करायचं आहे. 16 वेळा पुरुषसूक्त म्हणत बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. पण जर तुम्हाला वेळेअभावी 16 वेळा पुरुषसूक्त म्हणत अभिषेक करता येत नसेल तर तुम्ही एकदा पुरुषसूक्त म्हणत अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर अभिषेक झाल्यावर बाळकृष्णांची मूर्ती आपल्याला तांबणातून उचलायची आहे आणि स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आणि त्यानंतर एका स्वच्छ पाटावर एक स्वच्छ लाल रंगाचं कापड अंथरायचं आहे, त्यावर थोडेसे तांदळाचे दाणे ठेवायचे आहे आणि त्यावर बाळकृष्णांची मूर्ती आपल्याला विराजमान करायची आहे. किंवा मग बाळकृष्णांची ही मूर्ती अभिषेक झाल्यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये आहे त्याच जागी जरी स्थापित केली तरीसुद्धा चालेल.
आणि त्यानंतर बाळकृष्णांच्या मूर्तीला चंदन, अष्टगंध, हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची आहेत आणि धूपदीप हा सुद्धा ओवाळायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही तुमच्याकडे जो काही गोडाधोडाचा नैवेद्य केलेला असेल, अगदी शिऱ्याचा जरी नैवेद्य केलेला असेल तर तो नैवेद्य तुम्ही बाळकृष्णांना अर्पण करायचा आहे. शिऱ्याचा नैवेद्यसुद्धा तुम्ही दाखवला तरीसुद्धा चालेल किंवा मग डाळ, भात, भाजी, पोळी याचासुद्धा नैवेद्य अर्पण केला तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे या दिवशी सुंठवड्याचा नैवेद्य हा सुद्धा दाखवला जात असतो. तर श्रीराम जन्मोत्सवाच्या दिवशी रामनवमीला आपल्याला सुंठवड्याचा नैवेद्यसुद्धा प्रभू श्रीरामांना जरूर अर्पण करायचा आहे. तर याप्रमाणे ही सगळी पूजा तुम्हाला दुपारी 12 वाजेच्या आधी करून घ्यायची आहे. आणि ठीक दुपारी 12 वाजून 39 मिनिटांनी जर तुमच्याकडे एखादा छोटासा पाळणा असेल तर त्या पाळण्यामध्ये तुम्हाला प्रभू श्रीरामांची मूर्ती म्हणजे बाळकृष्णांची मूर्ती ही ठेवायची आहे आणि तो पाळणा हलवायचा आहे. आणि तुम्हाला जो एखादा पाळणा येत असेल तर तो पाळणा तुम्हाला म्हणायचा आहे. तुम्हाला प्रभू श्रीरामांची जी आरती किंवा जो एखादा पाळणा येत असेल तो तुम्हाला म्हणायचा आहे. आणि जर तुम्हाला काहीच येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून देऊन त्याप्रमाणे प्रभू श्रीरामांची आरती किंवा पाळणा म्हणू शकतात. बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यानंतर जे काही पाणी असेल तर ते पाणी आपल्या घरातील सर्व व्यक्तींनी तीर्थ म्हणून प्राशन करायचं आहे. आणि जे काही पाणी अजून उरलं असेल, शिल्लक असेल तर ते तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाला तुम्ही टाकू शकता. तर याप्रमाणे प्रभू श्रीरामांची पूजा आपल्याला रामनवमीच्या दिवशी करायची आहे. याप्रमाणे प्रभू श्रीरामांची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला सेवासुद्धा करायची आहे. तर सेवा कोणती करायची आहे तर या दिवशी आवर्जून आपल्याला 11 वेळा रामरक्षा हे स्तोत्र पठण करायचं आहे. चैत्र नवरात्रीच्या या काळामध्ये रामरक्षा ही सिद्ध केली जात असते, त्यामुळे तुम्ही रामनवमीच्या दिवशी 11 वेळा रामरक्षा स्तोत्र हे जरूर पठण करा. त्याचप्रमाणे प्रभू श्रीरामांचे आवडते भक्त म्हणजेच हनुमान, मारुतीराया. रामनवमीच्या दिवशी आपण प्रभू श्रीरामांची सेवाही तर करूच, पण त्याचप्रमाणे प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळावा यासाठी आपल्याला त्यांचे परमप्रिय भक्त असलेले मारुतीराया यांचीसुद्धा सेवा आपल्याला करायची आहे. आणि म्हणून रामरक्षा स्तोत्र पठण करून झाल्यानंतर एक वेळा आपल्याला मारुती स्तोत्र हे जरूर पठण करायचं आहे. तसंच हनुमान चालिसासुद्धाही एक वेळा पठण जरूर करायचीच आहे, कारण रामभक्त हनुमानांची सेवा केल्याशिवाय प्रभू श्रीरामांची कुठलीच सेवा ही पूर्ण होत नसते. म्हणून या दिवशी मारुती स्तोत्र आणि हनुमान चालिसा ही सुद्धा आपल्याला जरूर पठण करायची आहे. आणि त्याचप्रमाणे तुमच्या घराजवळ जिथे कुठे प्रभू श्रीरामांचं मंदिर असेल तर तिथे सुद्धा तुम्ही या दिवशी जरूर जायचं आहे आणि प्रभू श्रीरामांचं दर्शन हे घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघितली आहे की रामनवमी ही आपल्याला कशी साजरी करायची आहे, कोणती सेवा ही प्रभू श्रीरामांची या दिवशी आपल्याला करायची आहे आणि कोणता नैवेद्य आपल्याला या दिवशी प्रभू श्रीरामांना दाखवायचा आहे, याबद्दल संपूर्ण माहिती ही आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघितली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.